असणार आहे, त्याच्यामुळे लुकला एकदम A1 sari वाटणार आहे. यानंतर हा तिसरा कलर येणार आहे, तर हा मोरपिसी तिसरा कलर, यानंतर हा एक चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. यामध्ये हा भेटून जाणार हा एक कलर, हा कलर. यानंतर आपल्याला ह्यामध्ये हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा येलो, त्यानंतर हा मोरपिसी, हा निळा, त्यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले प्रिंटेड कलेक्शन, तेही अगदी कमी रेटमध्ये. तर ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्यांना स्वतःचा स्टार्टअप करायचा आहे, बिझनेस करायचा आहे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली पहिली साडी असणार आहे ती फक्त 305च्या रेटमध्ये. तर ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्ही 500 ते 550 पर्यंत तुम्हाला भेटेल आणि तुम्ही आपल्याकडे आलात तर 305च्या रेटमध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला साडी देणार आहे. तर तुम्ही ह्या साड्यांचा बिझनेस घरी बसल्या बसल्या सुद्धा करू शकता किंवा स्टार्टअप करू शकता. अगदी स्वस्ताच्या साड्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय, तेही A1 क्वालिटीच्या. आणि ह्यामध्ये आपल्याला पहिली साडी ही 305च्या रेटमध्ये भेटणार आहे. आणि ह्यामध्ये सुंदर अशी डिजिटल वर्क साडी असणार आहे. हा येऊन जाणार आहे पदर, त्याच्यानंतर बोथ साईडमध्ये बॉर्डर डिझाईन येऊन जाणार आहे, तेही प्लेन बॉर्डर येऊन जाणार आहे. A1 look वाटतो ह्या साडीचा. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, हा येऊन जाणार आहे सॉरी पदर. त्याच्यानंतर आपण स्टार्टिंगला बघितलं तो ब्लाऊज बघितला होता आणि ह्यामध्ये लाईट शेडमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटणार आहे. पहिला कलर येऊन जाणार आहे हा अप्रतिम असा दुसरा कलर येणार आहे. यामध्ये कलर लाईट शेडमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे लुकला एकदम A1 sari वाटणार आहे. यानंतर हा तिसरा कलर येणार आहे, तिसरा नंतर हा चौथा आणि हा एक पाचवा. असे टोटल तुम्हाला हे पाच आणि जी पहिली साडी दाखवली 6 कलर बघायला भेटणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला डिझाईन दुसरी पाहिजे आहे, थोडी टाईप वेगळं पाहिजे आहे, तर ते सुद्धा आपल्या शगुनमध्ये भेटून जाणार आहे. यानंतर आपण नेक्स्ट साडी बघणार आहोत, ती सुद्धा एकदम कमी म्हणजे 325च्या रेटमध्ये ही साडी भेटणार आहे. तुम्ही मार्केटमध्ये ही साडी आरामात 500 550 पर्यंत विकू शकता. तर प्रत्येक साडी मागे तुम्हाला 100-150 रुपयाचा नफा तर भेटणारच आहे, कारण की एवढ्या स्वस्त साड्या तेही A1 क्वालिटीच्या साड्या घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. ह्यामध्ये सिरोस्की वर्क येऊन जाणार आहे फुललेस वर्कमध्ये आणि सुंदर अशी डिजिटल प्रिंट असणार आहे. कलर कॉम्बिनेशन तर A1 असणार आहे, प्रत्येक साडीचा डिझाईन सुद्धा A1 असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो कॉन्ट्रास्टमध्ये बघायला भेटणार आहे, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर. त्यानंतर आपण याच्यामध्ये भेटणार आहे हा दुसरा कलर जो ग्रीन शेडमध्ये असणार आहे. त्यानंतर हा मोरपिसी तिसरा कलर, यानंतर हा एक चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल सुंदर असे 5 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस किती फक्त सांगितली 325 रुपये. त्यामुळे ही साडी तुम्ही आरामात कितीला विकू शकता, 500 550. मार्केटमध्ये ह्याच रेटच्या साड्या आहेत, आपल्याकडे देतो 325 रुपयाला. आता नेक्स्ट कलेक्शन साडी बघणार आहोत फ्लावर डिझाईन वर्कची, ती सुद्धा अप्रतिम अशी फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे. 390 रुपये ह्या साडीची प्राइस असणार आहे. मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला 550 पर्यंत. ह्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क तेही येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क, तेही बोथ साइडमध्ये भेटून जाणार आहे. Full lace work, flower design work, अप्रतिम अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे जी एकदम सुंदर अशी खुलून दिसते. पूर्ण साडी वेअर केल्यावर अप्रतिम अशी वाटणार आहे, कारण की start to end flower design दिलेला आहे आणि कलर तर सर्वच सुंदर असणार आहे. आणि हा येऊन जाणार तुम्हाला ब्लाऊज. यामध्ये आपल्याला कलर भेटणार आहे हा पिंक कलर पहिला, त्यानंतर हा ऑरेंज कलर, यामध्ये हा भेटून जाणार हा एक कलर, हा कलर, राखाडी कलर आणि हा येलो कलर. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे 6 कलर, अगदी कमी रेट. कमी रेट म्हणजे मी फक्त किती सांगितले तुम्हाला ह्या साडीची 390 रुपये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला कुठे यायचं आहे, आपला शगुन टेक्सटाईल मार्केट जो पिंपळगड इथे आहे. आणि जर तुम्ही लांब राहत असाल तर ऑनलाईन ऑर्डरसुद्धा आम्ही घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रत्येक साडीचा स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्याच किमतीमध्ये घरी बसल्या बसल्या त्या साड्या बघायला भेटणार आहे, तुम्ही घेऊ शकता. फक्त ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे की तुम्ही 5000च्या पुढे ऑर्डर द्यायला पाहिजे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, तीही नवीन ट्रेंडिंग आलेली आहे कलेक्शन. ही साडीसुद्धा तुम्हाला भेटणार आहे 400 रुपयाला. यामध्ये तुम्हाला फुल लेस तर वर्क येणारच आहे, प्लस सिरोस्की वर्क येणार आहे, जी बॉर्डर डिझाईनमध्ये दिलेली आहे. एकदम सुंदर अशी लुक वाटणारी ही साडी असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, हे बघा सुंदर असा पदर येणार आहे. कलर तर रिच लुक वाटणारे सर्व कलर आहेत, कारण की स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्याच्यामुळे जे कलर आहेत ते सुंदर असे कलर ठेवलेले आहेत आम्ही. हे बघा यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो सेल्फमध्ये भेटणार आहे. यामध्ये आपल्याला हा पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर, यानंतर आपल्याला ह्यामध्ये हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे एकदम कमी रेटच्या मध्ये. तर अजून बेस्ट कलेक्शन आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नेक्स्ट कलेक्शन आपलं असणार आहे, तेही प्राइस असणार आहे फक्त याची 400 रुपये. मार्केटमध्ये आपल्याला ही साडी भेटणार आहे 600 650ला, आपल्याकडे 400 रुपये. तुम्ही सुद्धा ही साडी आरामात 500 550 पर्यंत विकू शकता. प्रत्येक साडीमध्ये 150 रुपये तर नफा भेटणारच आहे तुम्हाला. ही साडी आपल्याकडे भेटणार आहे फक्त 400 रुपये. हे बघा यामध्ये हा येऊन जाणार आहे पदर, फुललेस वर्कमध्ये पूर्ण सिरोस्की वर्क येऊन जाणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण डिजिटल प्रिंट असणार आहे या साडीमध्ये. हे बघा आणि जो लुक दिलेला आहे, जो कलर दिलेला आहे तो एकदम सुंदर असा उठून दिसणारा हा कलर असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा आणि हा एक सहावा. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. जर मैत्रिणींनो यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा भेटून जाणार आहे, वेगळी डिझाईन वेगळ्या टाईपमध्ये. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 405च्या रेटमध्ये. आणि ह्या साडीमध्ये पूर्ण start to end Swarovski work दिलेला आहे, फुललेस वर्क असणार आहे, अप्रतिम असं त्याच्यावर डायमंड वर्क सुद्धा दिलेला आहे. हे बघा, सुंदर अशी साडी 405च्या रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला हा येऊन जाणार आहे पदर. तुम्ही बॉर्डर बघा, फुललेस बॉर्डर प्लस मोठी बॉर्डर दिलेली आहे ह्या साडीमध्ये. हे बघा, फ्लावर डिझाईन असो, तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे त्यासाठी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, यानंतर हा दुसरा कलर. कलर सुद्धा तुम्हाला असे रिच लुक वाटणारे आम्ही कलर ठेवलेले आहेत. यामध्ये हा तिसरा कलर येऊन जाणार आहे, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे 405च्या रेटमध्ये. आता नेक्स्ट साडी बघणार आहोत, बांधणी टाईपमध्ये ही साडी असणार आहे. ही सुद्धा अगदी कमी म्हणजे 410 रुपये, फक्त 410 रुपयाच्या रेटमध्ये शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे फुललेस वर्क प्लस सुंदर अशी बांधणी डिझाईन दिलेली आहे यामध्ये. वाव, बघून घ्या, सुंदर साडी असणार आहे, फक्त 410 रुपये रेट असणार आहे. बांधणी वर्कचं डिझाईन दिलेलं आहे, ग्रीन रंग, सुंदर कॉम्बिनेशन. हे बघा, यामध्ये आपल्याला कलर भेटणार आहे हा ग्रीन पहिला रंग, हा लाल दुसरा रंग, हा येलो, त्यानंतर हा मोरपिसी, हा निळा आणि हा एक पिंक. पिंक कलर तर अजूनच सुंदर दिसतोय, बघून घ्या. आणि त्याच्यावरचा जो कॉम्बिनेशन दिलेला आहे बांधणी वर्क प्लस तुम्हाला लेस वर्क दिलेला आहे तो A1 दिसतोय. फक्त 410च्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर मैत्रिणींनो, नेक्स्ट ट्रायंगल शेपमध्ये आपली डिझाईन असणार आहे, ती फक्त तुम्हाला भेटणार आहे 430 मध्ये. ह्यामध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे बॉर्डरला डायमंड वर्क, जी अजून सुंदर साडी दिसणार आहे. याचा जो तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे तो A1 colour combination दिलेला आहे. अगदी कमी रेटची साडी तुम्हाला भेटणार आहे इथे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. पूर्ण साडीचा बॉर्डर बघा, सुंदर अशी बॉर्डर असणार आहे आणि start to end digital work असणार आहे या साडीमध्ये. आपल्याला येऊन जाणार आहे हा सेल्फमध्ये ब्लाऊज. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे हा आपल्याला एक दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल सुंदर भेटणार आहे तुम्हाला 5 कलर. याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 460. 460 मध्ये तुम्हाला ही सिरोस्की वर्क फुललेस वर्कमध्ये प्लस डिझाईन भेटून जाणार आहे सिरोस्की वर्कची पूर्ण साडीमध्ये. 460 फक्त या साडीची रेट असणार आहे. सुंदर असं त्याच्यावर लेस वर्क दिलेला आहे, याच्यावरची डिझाईन सुद्धा सुंदर दिलेली आहे, पदर पूर्ण भरलेला दिलेला आहे. 460 रुपये ह्या साडीची रेट आहे आपल्याकडे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. जर तुम्हीच ही पूर्ण साडी भरलेली तुम्ही अदर मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला कितीला भेटेल, 700 750 पर्यंत. त्यामुळे ही साडी तुम्ही आरामात 700 पर्यंत विकू शकता आणि प्रत्येक साडी मागे कितीचा नफा भेटू शकतो तुम्हाला, 150 ते 200चा. एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघणार आहोत. पहिला कलर हा येऊन जाणार आहे तुम्हाला, दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर असे 6 कलर येणार आहेत. अगदी कमी रेट. तर मी कमी रेट म्हणजे किती सांगितलं ह्या साडीचा, फक्त 460 रुपये. 460ला एवढं सुंदर साड्या तुम्हाला भेटणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, थोडी हेवी लुकमध्ये असणार आहे. 590 ह्या साडीची रेट असणार आहे, जी लास्ट साडी असणार आहे आपली 590ची. तर तुम्हीच विचार करा आपण स्टार्टिंग कितीपासून केलेली आणि एंड 590. प्रत्येक साडी एकदम सुंदर असणार आहे, A1 क्वालिटीची साडी असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला अप्रतिम असा पदर येऊन जाणार आहे. यामध्ये गोंडा डिझाईन दिलेला आहे, सुंदर अशी त्याच्यावरची कलाकृती आहे. आणि खास करून तुम्हाला ह्यामध्ये दिलेले आहे बॉर्डर, जी ब्रॉड बॉर्डर येणार आहे. लुकला पण एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी साडी असणार आहे ही, सुंदर अशी साडी आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, जो भेटून जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये. हे बघा, ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर, यानंतर हा दुसरा कलर, याच्यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर. हे बघा, कलर सुद्धा एकदम लुक म्हणजे शाईन वाटणारे कलर ठेवलेले आहेत. 6 कलर आहेत, अगदी कमी रेट 590च्या रेटमध्ये ही साडी असलेला आहे. तर ही साडी असणार आहे आपली एकदम सुंदर अशी साडी. याच्यानंतर जर मैत्रिणींनो तुम्हाला सिंगल कलरमध्ये पाहिजे आहे, म्हणजे कितीही क्वांटिटी असो, 10 असेल, 20 असेल, 100 क्वांटिटी असेल सिंगल कलरमध्ये, कारण की आता सण येत आहेत, तुमचा ग्रुप असेल मैत्रिणींचा तर तुम्हाला सेम साड्या वेअर करायच्या आहे, तर त्यासाठी आपल्याकडे सिंगल कलरमध्ये सुद्धा ऑप्शन असणार आहे. फक्त 320च्या रेटमध्ये असणार आहे. ह्या सिंगल कलरमध्ये तुम्हाला कलरसुद्धा भेटणार आहे, डिझाईनसुद्धा भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला यायला लागणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केट. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा गोंडा डिझाईन. बघा, सुंदर असा गोंडा डिझाईन दिलेला आहे. पूर्ण साडी बघून घ्या, या साडीमध्ये क्वांटिटी किती, 10, 20, 100, 250, 200 कितीही क्वांटिटी पाहिजे ती तुम्हाला भेटणार आहे. आणि येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपल्याला कलरसुद्धा भेटणार आहे, डिझाईनसुद्धा भेटणार आहे. ही पहिली डिझाईन आहे जी आपण पहिली बघितली. दुसरी डिझाईन, ह्यामध्ये कलर भरपूर आहेत, तुम्हाला फक्त इथे यायचं आहे. आणि हे येऊन जाणार आहे सिंगलमध्ये दुसरा कलर डिझाईन. तर ह्या सर्व साड्या घ्यायच्या आहेत तर कुठे यायचं आहे? आपलं Shagun Textile Market जे Pimpalghar इथे आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि नवीन नवीन साड्या बघत जा आमच्या चॅनलवर, कारण की मी नवीन नवीन अपडेटच करत असते, तेही अगदी कमी रेटमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.